सर्व कर्मचारी वृंद, विद्यार्थी मित्र आणि पालक बंधू भगिनींना सस्नेह नमस्कार. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विभागीय स्तर मुलांचे शासकीय वसतिगृह संकुल, निंभोरा, अमरावती येथे आपलं सहर्ष स्वागत. सामाजिक न्याय पर्व दोन हजार पंचवीस म्हणजेच समता सप्ताह हा आपण दरवर्षी साजरा करतो. यावेळी आपण अकरा एप्रिल रोजी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आणि चौदा एप्रिल रोजी परमपूज्य महामानव विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीला अनुसरून हा समता सप्ताह सातपासून चौदा एप्रिलपर्यंत आपण अनुभवणार आहोत, सादर करणार आहोत, प्रस्तुत करणार आहोत आणि याचा आनंद घेणार आहोत. महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय विभागाद्वारे प्राप्त निर्देशांच्या अनुषंगाने परमपूज्य महामानव विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंती महोत्सवालाच आपण समता सप्ताह दोन हजार पंचवीसच्या या आनंद उत्सवाला आपण साजरा करणार आहोत. मित्रांनो, विभागीय स्तर मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृह निंभोरा, अमरावती येथे विविध कार्यक्रमांच्या आणि उपक्रमांच्या माध्यमातून शासकीय कर्मचारी, बाह्यस्रोत कर्मचारी आणि विद्यार्थी मित्र या कार्यक्रमांमध्ये सहभागी होणार आहेत. कार्यक्रमांची रूपरेषा सात एप्रिलपासून तर चौदा एप्रिलपर्यंत आपण बघू शकता. तीन व्याख्यानमाला याच्यामध्ये आयोजित केलेल्या आहे, ज्याच्यामध्ये जागर व्यसनमुक्ती आणि आरोग्य संपन्नतेचा, याच्यामध्ये करिअर काउन्सिलिंगसुद्धा आहे, ज्याच्यामध्ये डॉक्टर ओमप्रकाश बोबडे आणि मिलिंद तायडे हे सात तारखेला सायंकाळी आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. आठ ते अकरा एप्रिलच्या दरम्यान निबंध स्पर्धा आणि चित्रकला स्पर्धांचे आयोजन आपण केलेले आहे, ज्यामध्ये सुंदर विषय निवडलेले आहेत आणि त्यातला पहिला विषय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, दुसरा विषय आहे ज्ञान्यांचा राजा भीमराय माझा, तिसरा विषय आहे महात्मा ज्योतिबा फुले एक क्रांती सूर्य. या तीनपैकी एका विषयावर कमीत कमी तीनशे शब्दांचा निबंध आपल्याला लिहायचा आहे आणि या तिन्हीच विषयांना अनुसरून एखादं चित्रसुद्धा आपल्याला काढायचं आहे. ज्याची ज्याच्यामध्ये मास्टरी आहे, स्किल आहे, त्यांनी ते नक्की करावं आणि आपल्या वसतिगृह कार्यालयाला ते जमा करायचं आहे. मित्रांनो, दहा एप्रिलला भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. ब्लड डोनेशन कॅम्प, इच्छुक सर्व रक्तदात्यांनी रक्त द्यायचं आहे आणि यामध्ये सुद्धा जिल्हा रुग्णालयाद्वारे आपल्याला सहाय्य मिळणार आहे. आणि सोबतच आपले अकरा तारखेचे आणि चौदा तारखेचे कार्यक्रमसुद्धा लागून आलेले आहेत. सात तारखेच्या व्याख्यानमालेमध्ये आपल्याला करिअर काउन्सिलिंगसोबतच व्यक्तिमत्व विकासाचे सुद्धा धडे मिळणार आहे. अकराला सायंकाळी संगीतमय समता रजनीचं आपण आयोजन केलेलं आहे. आजी माजी विद्यार्थी ऑर्केस्ट्रा संच यामध्ये उत्तमोत्तम भीम गीते, शिवाजी महाराजांची गीतं आणि स्फूर्ती गीतं सादर करणार आहे, जो आपला भीमरायांचा गौरव म्हणून आपण हा दिवस साजरा करणार आहोत. आणि यासाठी सुद्धा आपल्याला आग्रहाचं निमंत्रण आहे अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता. अकरा तारखेच्या या संगीतरूपी रजनीमध्ये आपण भीमगीतांचा आस्वाद घेतल्यानंतर बारा आणि तेरा या दोन दिवशी आपल्याला अठरा तास अभ्यास उपक्रम आपण आयोजित केलेला आहे विद्यार्थ्यांसाठी, ज्यामध्ये विद्यार्थी व्हॉलेंटरी प्रोसेसमध्ये स्वतःच्या जबाबदारीवर वेळेचं नियोजन करून सकाळी सहा ते बारापर्यंत दोन्ही दिवस वेगवेगळे ग्रुपमध्ये अभ्यास करू शकतात. आणि अठरा तास अभ्यासाचा हा उपक्रम एक नाविन्यपूर्ण उपक्रम आणि आपल्याला अभ्यासासाठी, आपल्या प्रोफेशनलिझमसाठी, आपल्या अकॅडमिकसाठी, आपल्या शैक्षणिक प्रगतीसाठी नक्कीच उपयुक्त ठरणार आहे. आणि चौदा एप्रिल दोन हजार पंचवीसला सकाळी दहा ते बाराच्या दरम्यान आपण विश्वरत्न भारतरत्न महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्सव साजरा करणार आहोत. आणि यामध्ये सुद्धा आपण व्याख्यानमालेचे आयोजन केलेले आहे, जिथे आपल्याला प्राध्यापक अनिल गोडे आणि ॲडव्होकेट संकेत इंगळे यांचे मार्गदर्शन लाभणार आहे. तरी सर्व कर्मचारी वृंद आणि विद्यार्थी मित्रांनी यामध्ये सहर्ष सहभाग घेऊन आपला सहयोग द्यायचा आहे आणि आपले सहकार्य नोंदवायचे आहे. उपस्थित राहून भीमरायांना आपल्याला मानवंदना द्यायची आहे आणि हा समता सप्ताह साजरा करायचा आहे. सर्वांचं हार्दिक स्वागत, आपली उपस्थिती प्रार्थनीय. मुश्किलें तो हर सफर में होगी ही, पर मंजिल पाने की चाहत कभी कम न करना. चलते रहना बस मुस्कुराते हुए, यूं ही ये रास्ते ही तुम्हें मंजिल तक पहुंचाएंगे. धन्यवाद. विथ रिगार्ड्स, आशीष रंजना भीमरावजी हाडके.